मुळातच शांत आणि शिस्तप्रिय असलेल्या मराठ्यांचं मुंबई येथे आरक्षण आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन व्यवस्थित सुरू असताना हे आंदोलन भरकटत आहे का? आंदोलकावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले जात असताना खरंच हे आंदोलन दिशाहीन झालं का, असा संशय आता अनेकांना येऊ लागलेला आहे. आणि नेमकं मग यामागचं सत्य आणि तथ्य काय आहे याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. गेल्या दोन तीन दिवसापासून सातत्यानं बातम्यांचा रोख काहीसा बदललेला आहे, बातम्यांची दिशा बदललेली आहे. मग यातून तुमच्या आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात की खरंच पत्रकार हे सत्य दाखवतात का, की सरकारचा अजेंडा ते चालवत आहेत? महिला पत्रकारावर आलो आंदोलकांनी दगडफेक केली, विनयभंगासारखे आरोप होत आहेत. मग असे प्रकार घडत असताना हा खरंच या ठिकाणी विनयभंगाची घटना सत्य आहे का, ही अजून पुन्हा कुठला तरी सरकारचा डाव आहे? लक्ष्मण हाके म्हणतात की त्यांच्यावर हल्ला झाला, मात्र यामागची सत्य आणि वस्तुस्थिती नेमकी काय आहे, किंवा हे आंदोलन खरंच जनसामान्यांच्या हक्कासाठी आहे का, की जरांगे पाटील संपूर्ण मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत, की यामागे शिंदे हटवण्याची कुठली तरी रणनीती आहे का, किंवा फडणवीसांना कमजोर करण्याचा कुठला तरी डाव आहे का, किंवा मराठ्यांचं पानिपत घडणार का, किंवा हे आंदोलन पुन्हा एनकेन प्रकारे दडपलं जाणार का, असे अनेक प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये उठत आहेत आणि त्याच्या मागची नेमकी सत्यता काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तेव्हा शेवटपर्यंत या व्हिडिओवर टिकून राहा. मित्रांनो, मुळातच मराठ्यांचा प्रश्न हा काही तात्कालिक स्वरूपाचा किंवा आजचा प्रश्न नाहीये. ऐंशीच्या दशकापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा हा वारंवार वेळोवेळी चव्हाट्यावर येतो आहे आणि सातत्यानं तो धुमसतो आहे. दोन हजार नऊ साली असाच मराठा आरक्षणाचा प्रश्न उजागर झाला होता आणि त्यावेळी महाराष्ट्रभर पुन्हा एकदा आंदोलन पेटलं होतं. काही प्रांत अधिकाऱ्यांच्या, सरकारी अधिकाऱ्यांच्या गाड्या जाळण्यात आल्या होत्या, मंत्र्यांच्या गाड्या अडवण्यात आल्या होत्या आणि संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यावर, अनेक कार्यकर्त्यावर त्यावेळेस गुन्हेही दाखल झाले होते. त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये मराठा आरक्षणाच्या प्रश्नानं पुन्हा एकदा उचल खाल्ली आणि मराठा समाजानं एक पूर्ण जगामध्ये एक आदर्श निर्माण केला. अठ्ठावन्न पेक्षा जास्त क्रांती मोर्चे या समाजानं काढून हे आपल्या एक शिस्तीचा, संयमाचा आणि शांततेचा एक नवा आदर्श आणि एक नवा पायंडा या लाखोच्या मोर्चांनी निर्माण केला होता आणि तेव्हापासून ही मागणी सातत्याने पुढे रेटली जात आहे. त्यातच अंतरवाली सराटी येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने पुन्हा या आंदोलनाने एकदा उचल खाल्ली आणि जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन उभे राहिले. अनेक आंदोलनाचे टप्पे या आंदोलनाने गाठलेले असताना मुंबई येथे एकोणतीस ऑगस्ट पासून या आंदोलनाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आणि मात्र पहिल्या दिवशी जे काही घटना घडामोडी घडत असताना अचानकपणे दुसऱ्या दिवशीपासून बातम्यांचा रूख काहीसा, दिशा काहीशी बदलली आणि या आंदोलनाची दिशा भरकटत असल्याचा आरोप माध्यमाकडून केला जाऊ लागला. मग याच्या मागचं नेमकं सत्य काय, तथ्य काय, हे जाणून घेण्याचाच आपण यातून प्रयत्न करणार आहोत. मुंबईच्या उपोषण आंदोलनाची एकोणतीस ऑगस्ट ही तारीख ठरलेली असताना, हे आधीच जाहीर झालेलं असताना सरकारकडून याबाबत मात्र कुठल्याच उपाययोजना केल्या गेल्या नाहीत. असं म्हणतात की politics is the game of the scoundrels. राजकारण हा बदमाशीचा खेळ असतो, आम्ही बदमाशांचा खेळ असतो असं म्हणणार नाही आणि राजकारणामध्ये बदमाशी होत असते. मात्र त्याही पुढे असं लोकशाहीची व्याख्या करत असताना सोप्या भाषेमध्ये आपण असं म्हणतो की democracy is the for the people, by the people, of the people. ही साध्या आणि सोप्या शब्दामध्ये आपण लोकशाहीची एक व्याख्या करतो. आणि मग असं असताना आंदोलन हा सर्वसामान्य माणसाचा मूलभूत अधिकार आहे आणि कुठलंही आंदोलन हे वेदनेतून जन्माला येत असतं, कुचंबनेतून जन्माला येत असतं आणि मराठ्यांची वेदना ही गेल्या अनेक वर्षापासूनची वेदना आहे आणि त्याच वेदनेतून या आंदोलनाचा हुंकार समोर येतो आहे. एकोणतीस ऑगस्ट ही ठरलेली तारीख ठरलेली असताना मराठे मुंबईमध्ये मोठ्या संख्येने दाखल होणार हे सरकारला माहीत असताना सुद्धा मराठ्यांची जागोजागी अडवणूक करण्यात आली. त्यांना मुंबईपासून दूर ठेवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात आला. आंदोलनाला एकच दिवसाची परवानगी देण्यात देण्यात आली. त्याच्यासाठी न्यायालयाचा सुद्धा, न्यायव्यवस्थेचा सुद्धा वापर करण्यात आला. हेही सत्य तुमच्या आमच्या समोर आलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये पत्रकार हा समाजमनाचा आरसा असतो, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असतो. सत्य काय, वस्तुनिष्ठ काय, आरसा दाखवण्याचं काम हे पत्रकारितेचं काम असतं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये जी काही नॅशनल मीडिया आहे तर त्याला गोदी मीडिया नावानं संबोधलं जातं आणि महाराष्ट्रातील मीडियाही फारसा काही वेगळा नाही. तो कुठल्या अंगाने आपल्या बातम्यांचं वार्तांकन करतो हे इथं वेगळं सांगायची गरज नाही. पहिल्या दिवशी बातम्यांचं नीट वार्तांकन होत असताना मुंबईमध्ये मराठे मोठ्या संख्येनं दाखल झालेले असताना आकाशातून सततधार पाऊस कोसळत होता. आझाद मैदानावर कुठल्याच प्राथमिक सुविधांची व्यवस्था नव्हती आणि अशा स्थितीत महिला आंदोलन करते आणि पुरुष आंदोलन करते यांनी कशीबशी चिखलात आणि पाण्यात उभं राहून रात्र काढली. मात्र सकाळ झाल्याच्या नंतर त्या आंदोलकांना तिथे हागायची किंवा पाण्याची कुठलीच व्यवस्था नव्हती आणि अशा स्थितीमध्ये त्या आझाद मैदानावर उभं राहण्यासाठी, उभं टाकण्यासाठी त्या चिखलात जागा शिल्लक नसताना साहजिकच सी एस टीच्या बस स्थानकाचा, रेल्वे स्थानकाचा आणि रस्त्याचा, मोकळ्या रस्त्यांचा या आंदोलकांनी आधार घेतला. मात्र सरकारनेही त्याच्या पुढे आपली चाल दाखवून त्या ठिकाणचे सर्व हॉटेल्स आणि फेरीवाले, रस्त्यावाले, खाऊ गल्ली, एवढंच काय आमदार निवासातील कॅन्टीन, एवढंच काय की सिद्धिविनायक गणेश मंदिरातील अन्नछत्र सुद्धा बंद करण्याचा घाट या सरकारनं घातला आणि पाण्याचं बॉटल सुद्धा विक्रीसाठी बंद ठेवण्यात आल्या. ज्या बॉटल कुठे दिसत होत्या तर भगव्या रुमाल गळ्यात असला की त्याला कोणी पाणी पण देत नव्हतं. ही मुंबई शहरातली वस्तुस्थिती माध्यमांनी उजागर केली, हे तुमच्या आमच्यापासून लपून राहिलं नाही. मात्र हे सगळं असं होत असताना सध्याचं सरकार हे कसं आहे, कुठल्या पद्धतीचं आहे की राजकारण हा जसा बदमाशीचा आणि बदमाशांचा खेळ असतो त्या पद्धतीने या सरकारनं करत असताना आपला कपटीपणा उजागर करताना पक्ष फोडला, एका पक्षाचे दोन पक्ष केले, एका घराचे दोन घरं केले, हे राजकारणापर्यंत ठीक आहे. मात्र सरकार जेव्हा आपली संवेदना आणि माणुसकी हरवते याचा प्रत्यय या आंदोलकांना येत आहे आणि यापूर्वीही याचा प्रत्यय अनेक वेळा आलेला आहे. केंद्रामध्ये जे काही याच पक्षाचं सरकार आहे तर त्या सरकारच्या माध्यमातून काही वर्षांपूर्वी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असताना सातशे पेक्षा जास्त शेतकरी शहीद झाले. त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांचं आंदोलन असंच चिरडण्याचा प्रयत्न झाला. त्यांच्यावर पाण्याचे फवारे काय मारले गेले, आतंकवादी म्हणून काय त्यांना संबोधण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यांच्यासाठी रस्त्यावर खिळे काय मारण्यात आले. मध्य प्रदेशात सुद्धा भाजपच्या सरकारच्या काळामध्ये असंच आंदोलन सुरू असताना त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला आणि महाराष्ट्रातही त्याच्यापासून काही वेगळं घडेल अशी शक्यता वाटत नाही. हे सगळं घडामोडी घडत असताना वेळोवेळी सातत्याने मराठा आंदोलकांना बदनाम करण्याचा प्रयत्न सरकारकडून आणि प्रसारमाध्यमाकडून सातत्यानं होतो आहे. जरांगे पाटलांच्या विरोधात सदावर्ते नावाचा माणूस आणि त्याची बायको काय भाषा वापरते, कशी भाषा वापरते हे तुम्ही आम्ही सगळेजण टीव्हीवर पाहतो आहोत, तुमच्या याच्या चॅनलवर पाहतो आहोत की नको तेवढी त्यांना प्रसिद्धी दिली जाते. मात्र मराठा आंदोलनाच्या बातम्या ज्या पद्धतीनं दाखवायला पाहिजे त्या पद्धतीनं दाखवल्या जात नाहीत. चुकीच्या किंवा विपरीत बातम्या ह्या केव्हापासून दाखवायला सुरुवात झाली तर मुख्यमंत्र्यांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस वेगवेगळ्या चॅनलच्या गणेश मंडळाला भेटी देऊन काय द्यायचे त्यांना कानमंत्र दिले तेव्हापासून या बातम्यांचा रूख काहीसा बदललेला आहे आणि एनकेन प्रकारे मराठे कसा धुडगूस घालत आहेत, व्यापाऱ्यांना कसा त्रास होतो आहे, मुंबई कशी विस्कळीत होते आहे, अशा बातम्या सातत्यानं समोर येत आहेत. लक्ष्मण हाके रस्त्यानं जात असताना एका ठिकाणी चहा घेण्यासाठी थांबले, त्यांच्यासोबत दहा पंधरा पोलिसांचा ताफा होता. हे अनेक खाजगी चॅनलनी, युट्यूबर्सनी प्रसिद्ध केलेलं आहे की त्याची व्हिडिओ शूट सुद्धा व्हायरल झालेले आहेत. आणि लक्ष्मण हाके त्या ठिकाणी उभे असताना, संवाद होत असताना काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या, तर त्याला प्रत्युत्तर म्हणून लक्ष्मण हाके सोबत असलेल्या सोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी ओबीसी युनि एकजुटीचा विजय असो अशा प्रतिघोषणा दिल्या आणि पोलिसांनी दोन्ही गटांची त्या ठिकाणी पांगापांग केली. मात्र याच्यातून हल्ला झाला हे कुठेही सिद्ध होत नाही. छोट्या छोट्या गोष्टींचे फुटेज समोर येत असताना महिला पत्रकारावर किंवा तिथल्या पत्रकारावर दगडफेक झाल्याचे कुठलंही फुटेज समोर अद्यापर्यंत आलेलं नाही किंवा विनयभंगाच्या घटनेसारखा एक गंभीर आरोप करणं आंदोलकावर ही बाब सुद्धा काहीशी गंभीर आहे. सदावर्ते आणि त्याची पत्नी जरांग्या, दारुड्या, बेवड्या असे काहीच्या काही शब्द वापरते, मात्र त्याला अवास्तव आणि अकारण प्रसिद्धी दिली जाते. ही माध्यमांचं काम नव्हे की माध्यमांनी अशा अनावश्यक गोष्टींना प्रसिद्धी देऊ नये की जेणेकरून समाजमन चिथावेल, चिघळेल. मात्र तरीही मराठा समाजाची ही परंपरा आहे की मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी शांततेचा एक नवीन आदर्श प्रस्थापित केलेला असताना आजही मराठे त्याच पद्धतीने आपलं आंदोलन करत आहेत. तरी सुद्धा मराठ्यांनी आपला कुठेही संयम ढळू देऊ नये अशीच सामान्य माणसाची, आमची आणि सर्वांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. सरकारला मात्र या आंदोलकांचा स तोल ढासळायचा आहे, त्यांचा उद्रेक हा समोर आणायचा आहे. मात्र मराठा आंदोलकांनी याची पुरेपूर कसोशीनं दखल घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे की आपला कुठेही संताप, उद्रेक हा बाहेर येणार नाही, बाहेर पडणार नाही. काही आंदोलकाच्या वेशामध्ये असामाजिक तत्व या मराठ्यांना बदनाम करण्याच्या हेतूने याच्यामध्ये घुसू शकतात आणि मराठ्यांचं आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न करू शकतात. अशा प्रवृत्तीपासून मराठ्यांनी, आंदोलक मराठ्यांनी त्या गोष्टीपासून सावध असलं पाहिजे. हे वेळीच आपण सगळं षडयंत्र ओळखून घेतलं पाहिजे. हीच हीच सर्व समाज बांधवांची अपेक्षा आहे. मराठा आंदोलनाला एकीकडे बदनाम करण्याचा काही डाव मुठभर लोकांकडून घातला जात असताना अनेक समाज आणि अनेक संघटना ह्या मराठ्यांसाठी हिररीने समोर येत आहेत. ही एक जमेची बाजू आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. दीपक केदार उपोषणाच्या ठिकाणी मांडीला मांडी लावून बसले. दुसरीकडे मुस्लिम बांधव सुद्धा मोठ्या संख्येनं आमच्या मराठा बांधवांसाठी अन्नाची, पाण्याची नेहमीप्रमाणे आपल्यासाठी व्यवस्था करत आहेत. ही एक अतिशय चांगली आणि जमेची बाजू आहे. आणि आमच्या मुस्लिम बांधवांनी नेहमीच, मग जिजाऊ जन्मोत्सव असो की अजून कुठला मराठा क्रांती मोर्चा असो की मराठ्यांचं कुठलंही आंदोलन असो, मुस्लिम बांधवांनी नेहमीच या मराठ्यांना आणि त्याच्या आंदोलनाला नेहमीच सहकार्य केलेलं आहे, सहकार्याची भूमिका ठेवलेली आहे. आमचे दलित बांधव सुद्धा मोठ्या संख्येनं या मराठ्यांचा समर्थन करत आहेत. दीपक केदार त्या दिवशी दिवसभर त्या ठिकाणी मांडीला मांडी, जरांगे पाटलांच्या मांडीला मांडी लावून बसलेले होते. एकीकडे प्रसिद्ध माध्यम बातम्यांचं स्वरूप बदलत असताना दुसरीकडे नेमकं खरं स्वरूप काय आहे की दरवर्षी बारा जानेवारीला जिजाऊ जन्मोत्सवाचा मोठा सोहळा, लाखो अनुयायी जिजाऊ भक्त त्या ठिकाणी येत असतात, मात्र त्याचं कधीही लाईव्ह चित्रण होत नाही. धम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी नागपूरला सगळ्यातला सगळ्यात मोठा जनसागर उप उसळत असतो, त्या ठिकाणी सगळ्यात मोठी पुस्तकांची उलाढाल होते, खरेदी होते, मात्र आमच्या माध्यमावर त्याच्या बातम्या कधी दिसत नाहीत. मात्र त्या ठिकाणी मुठभर लोकांचं शस्त्रपूजन हे लाईव्ह दाखवलं जातं. दुसरीकडे मुस्लिम समाज, दलित समाज हा मराठ्यांसाठी पुन्हा एकदा त्यांची व्यवस्था लावण्यासाठी एकत्र येत असताना, पुढे येत असताना मात्र हिंदुत्वाच्या नावाखाली बजरंग दल सारखे, आर एस एस सारखे संघटना किंवा पक्ष आता कुठेच रस्त्यावर दिसत नाहीत. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, ओळखून घेतली पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.